माझं चाललंय कोंबड्या हे डालायचं, कुत्रं सोडायचंय. आज झाडांना पाणीही दिलं, पाऊस नाही ना आला आठ दहा दिवस झालं, मग पाणी हे सगळे झाडं हे भिजवून काढली. आणि कोंबड्या डालाच्या स्वयंपाक करायचा आहे. आज छानपैकी दोडक्याची भाजी करायची. बरेच दिवस झाले दोडक्याची भाजी खाल्ली नव्हती. त्या दिवशी बाजारात दोडकं आणलं होतं, तर पोरांना म्हणलं काय करू, पोरे म्हणले मम्मी दोडक्याची भाजी कर. आणि आता कोंबड्या बसल्यात. हे दिवस मावळला, अंधार पडला की हे सगळं काम करायचं, गुरांना एकदा खायला टाकायचं, कोंबड्या डालायच्या, तरी धार काढायचं काम बंद आहे. पण आता एक आठ पंधरा दिवसांनी धार काढायचं पण चालू आहे, सकाळचं संध्याकाळचं. आता गाई गाबणी त्याच्यामुळं धाराचं एक काम कमी आहे, पण आता झाले सुरू धार पण काढायला. गाई बी यायला झाली आणि असं असं आबाळ येतं हे होतंय, पण पाऊस काय पडाना. आणि चला तर आज काकींनी मसाला आणलाय, त्या मसाल्याची भाजी करूया. कशी लागती कशी होती ती दाखवते तुम्हाला. अं, हे करायला चला तर मग दोडक्याची भाजी करायची, कोंबड्या डालायच्यात.
मम्मी काय करती भाजी?
हो, स्पेशल भाजी
कशाची?
दोडका.
हो दोडका लय दिवसात ना केला.
अरे परवा दिवशी आणलेला बाजारातनं पावशेर तीस रुपये.
दोडक्याच्या जागा दुसरं तरी काहीतरी आणायचं
बाजारात ना दाद्या काहीच नाही. शिमला मिरची, भेंडी, दोडका, कारलं, भोपळा, गवारीच्या शेंग,
का? बाकी काय उगवायचं बंद आता उगवत नाही का?
भाज्याही मिळत नाही दुसरं काय आता उन्हाळ्यामुळं. आता इथनं पुढं मिळते बघ महिन्याभराने.
हो.
अंधार नको करू एका साईडला किती. आणि तसं पोळी लय तापली, आता भाजायला लागले. म्हणलं आता दोडकाच करावा मस्तपैकी. बरेच दिवस झाला दोडका पण नव्हता केला, ती करावं म्हणलं आता. काकींनी मसाला आणलाय आमच्या रात्री मस्तपैकी. इतका मस्त मसाला केलाय ना, घरी केलाय त्यांनी. त्यांनी तुम्ही तर बघितलंच की मनीषा जाधव त्यांच्या ह्याच्यावरती. तर असा छान हो का छान मसाला त्यांनी घरी स्वतः कुटलाय आणि मस्त झालाय छान असा हो का एकदम लाल. तरी टा तरी पावडर सुद्धा टाकायची काही गरज नाही ना, असला वास येतोय ना. Good night. दोडक्याची भाजी पण झालेली आहे आणि आता करायच्या ज्वारीच्या भाकरी. तर सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय. आज घरी नाही कुणी, आत्या गेल्या राशीनला, तुम्हाला तर माहिती आहे. आणि बापू गेले तर वस्तीवर रेसनिंग आणाय, त्याच्यामुळे बापू काही व्हिडिओमध्ये नाहीत. आणि आमचे हे तर गेले पालखीला. होय पप्पा गेले ना पालखीला, असू द्या.
हा गेलं की. आता काय पालिका संपल्यावर घरी.
हां तर बाय सगळ्यांना.